ब्रेकिंग न्यूज, आदिवासी कुटुंबाला एक दिवा माणुसकीच्या समूहाची 5000 रुपयाची तातडीची मदत. आज दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी वेहलोली गावातील अतिवृष्टीने घर कोसळलेल्या आणि बेघर झालेल्या कुटुंबाला म्हणजेच श्री. बुधा परसू जाधव यांना एक दिवा माणुसकीचा समूहाची रुपये 5000 रुपयाची तातडीची मदत करण्यात आली. 2 दिवसापूर्वी ब्रेकिंग न्यूज या वृत्तवाहिनीने प्रसारित केलेल्या बातमीचा संदर्भ घेऊन एक दिवा माणुसकीचा या समूहाला विनंती केली की वेहलोली गावातील कुटुंब अतिवृष्टीने घर कोसळून बेघर झाले आहे, तसेच घरातील कुटुंब प्रमुख आजोबा जखमी झालेले आहेत, आपल्याला त्यांना मदत केली पाहिजे. समूहाचे सर्वेसर्वा श्री. संतोष मडके सर आणि श्री. विष्णू वरकुटे यांनी यावर तातडीने कारवाई केली आणि आज संध्याकाळी मदतीचा धनादेश पीडित कुटुंबियांना जाऊन सुपूर्द केला. यामुळे ह्या कुटुंबाला फार मोठी नाही परंतु वेळेवर मदत मिळाल्याने काही अंश का होईना दिलासा मिळाला आहे. एक दिवा माणुसकीचा समूह नेहमीच निराधार, बेघर आणि नैसर्गिक आपत्तीच्या वेळी अशी मदत करून खारीचा वाटा उचलत असतो. समूहातील आर्थिक मदत करणाऱ्या सर्व सदस्यांचे अभिनंदन आणि त्यांच्या हातून अशीच सेवा कार्य घडो ही शुभेच्छा.